बऱ्याचदा ब्लाऊज शिवताना तुमच्या असं लक्षात आलेलं असेल, बॅक पार्ट जो आहे तो फ्रंट पार्टपेक्षा अर्धा इंचाने जास्त येतो. तर बघा, बॅक पार्ट अर्धा इंचाने जास्त येण्याचं मुख्य कारण म्हणजे तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, ज्यावेळेस आपण बॅकनेकचे दोन्ही टक्स टाकतो त्यावेळेस दोन्ही टक्सच्या मधला जो भाग आहे तो अगदी सरळ येतो आणि दोन्ही टक्सच्या साईडचा जो भाग आहे तो अर्धा इंचाने जास्त येतो. ओके, तुम्ही इथे बघू शकता मधला जो भाग आहे तो एकदम सरळ आलेला आहे आणि दोन्ही साईडचा भाग जो आहे तो अर्धा इंचाने जास्त आहे. फ्रंट पार्टपेक्षा बॅक पार्ट अर्धा इंचाने जास्त येण्याचं हेच मुख्य कारण आहे. आपला कमरेचा भाग अर्धा इंचाने जास्त असतो, त्यामुळे हा पार्ट वरती सरकला जातो आणि वरती आपलं अर्धा इंच एक्स्ट्रा येत असतं. ओके, अशा वेळेस आपण काय करू शकतो, एकतर आपण टक्स टाकल्यानंतर खालचं जे अर्धा इंच एक्स्ट्रा येत आहे दोन्ही साईडचं ते आपण कट करू शकतो. ओके, आणि त्यानंतर आपण कमरपट्टी जोडू शकतो. पण सपोज जर तुम्ही डायरेक्ट बॅकनेक तयार केलेला आहे आणि तुमच्या जर लक्षात आलेलं असेल की खालचा जो भाग आहे तो एक्स्ट्रा येत आहे अर्धा इंच, तर मग तुम्ही वरचा जो अर्धा इंच पार्ट एक्स्ट्रा येत आहे तो कट करू शकता. ओके, आता इथे मी डायरेक्ट बॅकनेक पलटी करून घेतलेला आहे, त्यामुळे मी वरचा जो भाग आहे अर्धा इंच तो इथे कट करून घेतलेला आहे. आणि अर्धा इंच भाग वरचा कट करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता दोन्ही पार्ट अगदी सेम आलेले आहेत. Okay, same as it is आपल्याला दुसऱ्या साईडचा सुद्धा अर्धा इंच भाग हा वरचा कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर तुम्ही अर्धा इंच भाग एक्स्ट्रा कट केला तर तुमचे दोन्ही पार्ट एकसारखे येतील, कोणताही पार्ट खालीवर होणार नाही आणि मुंड्यातले जोडसुद्धा एकसारखे समोरासमोर येतील. आशा करते हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला जर असा प्रॉब्लेम येत असेल तर तो सॉल्व्ह होईल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असे छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा.